कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड
पक्का पकड
पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड
भाजायचा कधी?
कच्चा पापड पक्का पापड
पकड पकड
कच्चा पापड पक्का पापड
कच्चा पापड पप्पा पप्पा
पक्का पापड कच्चा पापड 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 पक्का.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वहिनीसाठी झाल्या पाहिजेत. वहिनी इथंच थांबा, तुम्ही जिंकणार आहे 100%. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का
पप्पा पप्पा पप्पा. हो, टाळ्या वहिनीसाठी. हा, तुम्ही जाऊ शकता वहिनी खाली. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा
श्वास घेतला, क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी. थांबा वहिनी इकडे. वहिनी.
कच्चा पापड पप्पा पक्का पापड
कच्चा पापड पप्पा पप्पा इकडनं पप्पा पप्पा खाली. चला वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड
पकड पकड. वहिनी थांबा इकडे, चला. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा.
क्या बात आहे, जोरात टाळ्या. सगळ्या खाली जाऊ. चला इकडे थांबवलेले खाली. हा वहिनी तुम्ही थांबून घ्या. वहिनी या रवी यांना ग्रीन देऊन टाक, यांना पण बसू. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनीसाठी सुद्धा वाजले पाहिजेत. यांना सेमी फायनल घ्यायचं घ्या. हा मी पकडतो माईक. रस्सीला दोन्ही पाय टच करा, रस्सीला दोन्ही पाय टच करायचे. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
खाली जाऊ इकडे. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड कच्चा पापड.
नाही नाही, त्यांना एक परत चान्स बोला. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड
भाजायचा कधी? जोरात टाळ्या, बसून घ्या खाली. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड.
क्या बात आहे, जोरात टाळ्या. यांना सेमी फायनलला घ्या. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड
क क क क खाली. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
बघा वहिनी खाली चला. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड कच्चा पापड
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड कच्चा पापड इकडनं खाली पापड. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
श्वास घेतला तरी या वहिनींना सेमी फायनलला या. हा चला. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कप्पा पक्का पापड.
कपा कपा पाकड कापा पाकड म्हणा.
हो सर, समोर बघा.
हा, चला.
समोर समोर बघा.
सगळे इकडे इकडे बघा इकडे.
समोर बघा.
सगळ्यांचा चेहरा इकडे. ते शूटिंग केलेलं बाया काय दाखवायचं मग? हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड कच्चा पापड.
श्वास घेतला, बसून घ्या. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का.
पप्पा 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 पप्पांची लय आठवण येते बाया तुम्हाला. जावा खाली. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड कच्चा पापड पक्का पापड. इकडनं खाली जाऊन घ्या. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड का पक्का.
खाली जावा चला. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा कापड.
काढा. श्वास घेतला नाही वहिनी, तुम्ही खाली जावा चला. हा.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
गेल्या गेल्या सेमी फायनलला गेल्या बाया, जीव जायचा या वहिनीला सेमी फायनलला. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड.
श्वास घेतला, खाली जावा चला.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का.
पकाक पकाक. हा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
पक्का पकड कुठं पकड, बसून घ्या वहिनी चला.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा.
श्वास घेतला चला.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का.
हा परत परत.
कच्चा पापड पक्का पापड पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
बया, प्रत्येक पापडानंतर श्वास घ्यायला लागतो, बसून घ्या. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पापड.
पप्पा लय पप्पांची आठवण येते बया, लय वहिनींना पप्पांची आठवण येते. हा.
कच्चा पापड पक्का.
कच्चा पापड कच्चा पापड.
जावा खाली, चला. हा.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड पापड कच्चा पापड.
पापड पापड पापड. हा, चला वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा
हा वहिनी.
कच्चा पापड पप्पा.
पप्पा वहिनी.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पापड कच्चा पक्का पापड.
पाकड पाकड. चला बसून घ्या.